अतिवृष्टीग्रस्त स्थलांतरित नागरिकांसाठी प्राथमिक आरोग्य केंद्र पाडोळी सज्ज. तत्पर व उत्कृष्ट वैद्यकीय सेवा दिल्याबद्दल ग्रामस्थ व जिल्हाधिकाऱ्यांकडून कौतुक. धाराशिव तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र पाडोळी हे नुकसानग्रस्त व परिसरातील नागरिकांना, रुग्णांना उत्कृष्ट सेवा देत असल्याबाबत धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पाडोळी येथील अतिवृष्टीग्रस्त नागरिकांच्या भेटी घेण्यासाठी पाडोळी गावात भेट दिली असता यावेळी गावातील नागरिक व जिल्हाधिकारी यांच्याकडून उत्कृष्ट आरोग्य सेवा देत असल्याबाबत आरोग्य केंद्र व सर्व स्टाफचे भरभरून कौतुक केले आहे. प्रशांत गुंडाळे, धाराशिव.
नमस्कार, मी डॉक्टर महेश लक्ष्मण दळवे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र पाडोळी, अ, तालुका जिल्हा धाराशिव. अ, आज अ, पाडोळीच्या अ, जे पूरग्रस्ताने अफेक्टेड झाले जे लोक आहेत त्यांना जिल्हा परिषद अ, शाळेमध्ये स्थलांतरित करण्यात करण्यात आलेलं आहे. अ, कालही संध्याकाळी अ, आम्हाला माहिती मिळताच आम्ही तात्काळ अ, जिल्हा परिषद शाळेमध्ये आलो आणि त्यावेळेस ज्या रुग् ज्या रुग्णांना बी पी, शुगर महत्त्वाच्या ज्या आजारांच्या जे मेडिसिन भिजलं होतं घरामध्ये, ते लक्षात घेता आम्ही तात्काळ त्यांना काल बी पी शुगर चेक करून त्यांना इमिडिएटली आम्ही तात्काळ त्यांना अ, गोळ्या औषधं प्रोव्हाइड केलं. आजही आजही आम्ही अ, जवळपास एक साठ ते सत्तर रुग्णांची आज तपासणी केलेली आहे. त्याच्यामध्ये लहान बालकं आहेत. तर अ, एक जलजन्य आजार यापुढे होऊ नयेत त्यामुळे आम्ही अ, लहान बालकं, वृद्ध या सगळ्यांची तपासणी करून त्यांना औषधं आम्ही आज दिलेली आहे.